shivena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषेतले लखोबा लोखंडे अर्थात छगन भुजबळ आता म्हणे राष्ट्रवादी सोडणार का, अशी चर्चा सुरू आहे. sharadpawar आणि अजित पवार हे स्वतंत्र नाहीत. आता सगळं नियंत्रण जे आहे ते शरद पवारांकडेच आहे. अशा आविर्भावामध्ये छगन भुजबळ गेल्या बारा डिसेंबर रोजी अजितदादा पवार यांच्यासह दिल्लीला शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. आणि त्यात महत्वाचं म्हणजे कॅमेरामधून सुटलेल्या अनेक गोष्टी, अनेक चर्चा, बंद दाराआड शुभेच्छा दिल्या गेल्या. त्यावेळेला छगन भुजबळ तिथं होते, प्रफुल्ल पटेल तिथं होते, सुनील तटकरे तिथं होते आणि अर्थातच अजितदादा होते. काय नेमकी चर्चा झाली भुजबळांच्या संदर्भात? आणि मग आता भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं नाहीये, याचा काय संबंध आहे? मग भुजबळांना आता राज्यपाल केलं जाणार आहे का, केंद्रामध्ये मंत्री केलं जाणार आहे का, राज्यसभेवरती आधी खासदार केलं जाणार आहे का, वगैरे वगैरे, काय आहे नेमकं? तर याच्यामध्ये सत्य ते असं आहे की छगन भुजबळ आता कानापेक्षा वर चाललेले आहेत किंवा वाजवीपेक्षा आपलं महत्व वाढवू शकतात या भीतीने अजितदादा पवार यांनी तो निर्णय घेतलेला आहे. दुसरीकडे devendrafadanvis आज जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांच्या दृष्टीने ओबीसीचे नेते जे मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध शड्डू ठोकून उभे राहिलेले होते आणि आहेत, त्यांची उपयोगिता आता संपलेली आहे. शीर्षस्थ जे नेतृत्व आहे भारतीय जनता पार्टीचं, त्यांना तर असं वाटलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये छगन भुजबळ यांना उभं करावं, मग नंतर काय घडलंय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आता छगन भुजबळ यांना आपलं नेमकं कोणतं रूप, राजकीय रूप आणि सामाजिक रूप समोर आणायचंय हा प्रश्न पडलेला आहे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, छगन भुजबळ नेहमी चर्चेत राहिलेलं व्यक्तिमत्व आहे. आज ते ओबीसी समाजाचे बुलंद नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. अगदी दिल्लीच्या रामलीला मैदानाला मैदानावर खचाखच गर्दी त्यांनी जमवली होती एकेकाळ, जी स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या काळात ती जमायची आणि ती गर्दी जमवून दाखवली होती त्यांनी. कुणाला जमवून दाखवली होती? ती ती शरद पवारांना जमवून दाखवली होती. आणि मग त्यावेळेला त्या व्यासपीठावर अनेक नेत्यांनी असं केलं की छगन भुजबळजी आप maharashtra में क्या कर रहे हैं, आपको तो यहाँ राष्ट्र दिल्ली में आना चाहिए. मग त्यावेळेला शरद पवार यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव कसे बदलले होते या संबंधी रावसाहेब कसबे यांनी लिहिलेलं आहे. आता मग शरद पवारांना शरद पवारांच्या आश्रयावर भुजबळांचं राजकारण हे उभं राहिलेलं आहे. म्हणजे ते कसं बघा, ज्या वेळेला शिवसेनेमध्ये मनोहर जोशी यांचं नाव पुढे आलं, विरोधी पक्षनेता, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, त्यामुळं ती असंतोष हा पसरला होता छगन भुजबळांमध्ये की मी तर महापौर राहिलेलो आहे, मी सगळं केलेलं आहे, माझी बुलंद तोफ आहे आणि मग जोशींच्या पारड्यात एवढं वजन का टाकलं जात आहे. मग त्यांना त्यावेळेला निमित्त मिळालं की मंडल आयोग लागू केला पाहिजे आणि शिवसेना प्रमुखांचा त्यावेळेला विरोध होता म्हणे आणि म्हणून मी बाहेर पडलो असं कारण देत एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते बाहेर पडले आणि ते नागपूरच्याच हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांचं ते नाट्य झालं. सतरा अठरा आमदार ते बाहेर घेऊन पडले, बाहेर पडले. त्याच्यानंतर ते भीतीपोटी आता आपला श्रीकांत खोप तो श्री खोपकर होतोय का, म्हणजे तो जो गद्दार खोपकर होता ठाणे महानगरपालिकेमध्ये, ज्यांनी तटस्थ भूमिका घेतली होती, त्याच्यामुळे त्याला त्याची हत्या झाली होती. त्याप्रमाणे आपण जर गद्दारी आता शिवसेनेबरोबर करतोय तर आपल्या जीवाचं काही बरं वाईट होईल या भीती सावटाखाली छगन भुजबळ होते, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी त्यांना चांगलंच अभय दिलं. त्याच्यानंतर त्यांचं जी काही राजकीय वाढ आहे, सॉरी जी राजकीय वाढ आहे ती त्यांनी शरद पवारांनी चांगल्या प्रकारे छगन भुजबळांची केली. तरी देखील छगन भुजबळ हे अधूनमधून आपली जी शक्ती आहे ते दाखवत राहिले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दहा जूनला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेला पहिले प्रदेशाध्यक्ष पद हे छगन भुजबळांना मिळालं. त्याच्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद असे मोठमोठे पद त्यांनी उपभोगले आणि नेमकं त्यांना अंतर्गत जी स्पर्धा होती, त्यांना आव्हान जे होतं ते अजित पवारांचं होतं. ज्या वेळेला शिवसेनेतून राष्ट्र काँग्रेसमध्ये छगन भुजबळ आले होते त्याच वेळेला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मागे पुढे लोकसभेचे उमेदवार म्हणून खा अजित पवार हे पुढे आले होते, त्यांचा राजकीय प्रवेश झालेला होता आणि मग वय लहान, अनुभव लहान, त्यामुळे छगन भुजबळांचं राष्ट्रवादीमध्ये महत्व अधिक होतं. अजित पवारांना ते देखवत नाही आणि मग त्यामुळं सगळ्या म्हणजे ज्या वेळेला शरद पवार राष्ट्रीय राजकारणामध्ये गेले त्यावेळेला मग अजित पवारांना असं वाटायला लागलं की ही हा पक्ष आपण सांभाळला पाहिजे. मग तिथून त्यांच्या अंतर्गत स्पर्धेला सुरुवात झाली. म्हणजे बघा, ज्या वेळेला दोन जुलै दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे आता नुकतेच ज्या वेळेला हे सगळे आठ सगळे मंत्री झाले त्यावेळेला छगन भुजबळ असं शरद पवारांना आदल्या रात्री असं म्हटलंय की अजित पवार हे काय करतात ते मी जरा बघून येतो, आणि तिकडे गेले आणि तिकडं मंत्री ते झाले. ते ज्या वेळेला घडलं त्याच्या आधी जे काही घडलेलं आहे म्हणजे शरद पवारांनी ते राजीनामा देऊ केला होता, मग तो सगळा गोंधळ उडालेला होता. मग अजित पवार हे त्यावेळेला विरोधी पक्ष नेते होते, ते म्हटले की मला आता ते विरोधी पक्ष नेतेपद मला नको आहे, मला संघटनेचं काम करायचं आहे, मला प्रदेशाध्यक्ष करा. त्यावेळेला छगन भुजबळ त्याच व्यास व्यासपीठावर असं म्हटले होते की बहुजनाकडं आता नेतृत्व आलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेसचं, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष हा बहुजन समाजातला असावा, म्हणजे मला प्रदेशाध्यक्ष करा अशी त्यांची ती सूचना होती. यांचं हे इतकं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आजी शरद छगन भुजबळांच्या मनामध्ये सल नेमका काय, म्हणजे ईडी, maharashtra सदन घोटाळा वगैरे सगळं ते करप्शन हे सगळं, त्यामुळे अडीच वर्ष त्यांना तुरुंगामध्ये राहावं लागलं. इतका त्यांनी उद्वेग व्यक्त केला होता की आता मला मरावं वाटतंय, मला काय सुचत नाही वगैरे, कसे माझे हाल चालू आहे, यातना मी काय भोगतोय. मग ह्या ज्या यातना आहेत त्या शरद पवारांमुळेच छगन भुजबळांना भोगाव्या लागत आहेत, कारण की त्यांनी त्या बाबतीत पुतण्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेदभाव केलेला आहे, पुतण्याला संरक्षण दिलं गेलेलं आहे. म्हणजे दोन हजार चौदाच्या आधीपासून ढीगभर बैलगाडीभर पुरावे घेत घेत फडणवीसांनी यात्रा काढल्या, निवडणूक लढवली, सगळं झालं, सगळे अजितदादा पवार यांच्या विरुद्ध सगळं अगदी सिंचन घोटाळ्यामध्ये ते कसे बरबटलेले आहेत, बाकी त्यांचा कारखान्यामधला कसा भ्रष्टाचार आहे, शिगर बँकेतला कसा भ्रष्टाचार, एवढे भ्रष्टाचाराचे मोठे आरोप असून दादांच्या कुठल्याही पोशाखावर कसलाही डाग पडला नाही. आणि आज तर काय झालेलं आहे, आज तर सगळी मालमत्ता त्यांना त्यांची जप्त झालेली परत मिळाली, आयकर खात्याने ती परत दिलेली आहे. ईडी ईडीच्या काही नाम मात्र केसेस चालू असतील तेवढं ते आहे, बाकी काही नाही आहे. पण छगन भुजबळांचं काय झालेलं आहे, छगन भुजबळांना ती खंत आहे. अजित पवारांना सगळ्या प्रकारचं संरक्षण मिळालं, त्या त्यांचे सगळे डाग धुवून निघाले. आता मला मात्र कसं आहे की मला उपमुख्यमंत्री करायला पाहिजे, म्हणजे तसे आता नेते त्यांचे जे समर्थक नेते ते मागणी करायला लागले होते. मग तुम्ही शरद पवार व्हा, तुम्ही अजित पवार आहेत ना, तुम्ही आता राष्ट्रवादीतले शरद पवार व्हा आणि मला उपमुख्यमंत्री करा, असा त्यांचा आग्रह होता. आणि तोच आग्रह सगळं घेऊन ते काय होते, ते दिल्लीला कदाचित ते बोलणं झालेलं आहे बंद दाराआड की आता हे नाराज आहेत. मग ह्या दोघांमध्ये काय आता जे राजकीय शीतयुद्ध जे पेटलेलं आहे ते दूर कसं करायचं, मग ते अनेक कारणांहून पेटलेलं आहे. जसं आता devendrafadanvis यांनी उपयोगिता म्हणून किंवा राजकीय अस्त्र म्हणून छगन भुजबळांचा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या दरम्यान यथेच्छ उप वापर करून घेतला, त्यावेळेला सह्या त्या काळामध्ये सह्याद्री विश्रामगृहावर mumbai च्या तिथे जोरदार खडाजंगी झाली होती. ती कुणामध्ये झाली होती? अजित दादा पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये ती खडाजंगी झाली होती.
त्यावेळेला ओबीसी समाजाच्या लोकांशी मुख्यमंत्री eknthshinde हे आणि हे सगळे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि छगन भुजबळ हे बोलत होते. त्यावेळेला ती खडाजंगी झाली होती. काय झाली होती? छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं की मंत्रालयामध्ये जे अधिकारी कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये तुलना जर केली तर ओबीसीची संख्या कमी आहे आणि ही घ्या आकडेवारी. त्यावेळेला अजित पवारांनी ती आकडेवारी धुडकावून लावली होती. हे तुम्ही खोटी आकडेवारी देताय, हे सगळं खोटं आहे, असं ते म्हणजे त्यांचे जोरदार त्याचं जवळपास म्हणजे वादावादी झाली होती. नंतर तो पडदा पडला वगैरे ते सगळं झालं, परंतु हे झालेलं आहे, हे सगळं असं आहे. मग आता पंचवीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणाला सुरुवात करत आहेत आणि आता ते या वेळेला एकटे उपोषण करणार नाही. ते उपोषण कोणाला, त्यांनी सगळ्या गावागावातल्या सगळ्यांना घरोघरी मराठा समाजाच्या पत्रिका वाटवण्याचं वाटण्याचं ठरवलेलं आहे की सामूहिक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सगळ्यांनी आता अंतरवाली सराटीमध्ये यायचं आहे. म्हणजे ह्या वेळेला मग छगन भुजबळांना मनोज जरांगे पाटील यांची आठवण झाली काल परवा, त्यांना मंत्रिपद नाकारलं गेलं. मग आता जहा काय जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत ते तिथून निघाले नागपूरमधून नाशिककडे. त्यावेळेला त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा खास उल्लेख केला की मनोज जरांगे पाटील यांच्या भीतीमुळेच मला आता मंत्री करत नाहीयेत, म्हणजे हे चाललेलं काय, असं त्यांनी एक एक प्रकारे काय मनोज जरांगे पाटील यांचं बळ मान्य करून टाकलं. म्हणजे हे असं झालेलं आहे. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टर दिसला नाही दिसला याचा काही परिणाम नाही, कारण की तो राजकारणामध्ये आम्हाला यायचंच नाही, तिथं आम्हाला काही शक्ती अपव्यय शक्तिपात आम्हाला करून घ्यायचा नाही, असं जरांगे पाटील यांनी हो नाही हो नाही म्हणत शेवटी ती भूमिका घेतली होती. आणि devendrafadanvis यांना यांचं जे काही सूत्र होतं की सोशल फॅब्रिकचा विचार करता असं काही मतदान होतं जाती जातीनुसार, असं काही समजू नका, आणि ते एका अर्थाने ते खरं पण ठरलं. मग आता प्रश्न उरलेला आहे सामाजिक प्रश्न. जरांगे पाटील आता हे सरकारला या धारेवर धरणार आहेत, मग आता छगन भुजबळ काय करणार आहेत? आता ते समता परिषदेचे मेळावे घेतील, हे जोरामध्ये येतील, पण ते राष्ट्रवादी सोडतील का हा प्रश्न आहे. आणि राष्ट्रवादी जर त्यांनी सोडली, महायुतीमधून जर ते बाहेर पडले तर निवडणूक आयोगाला त्यांनी जे संपत्ती विवरण देत असताना तुम किती विरोधात गुन्हे आहेत, तर चार गुन्हे त्यांच्या विरोधात आजही दाखल आहे, त्याची चौकशी चालू आहे, त्याच्यामध्ये ईडीचं देखील तपास चालल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता मग आता महायुतीचं सरकारमध्ये मंत्री राहिल्यामुळे त्यांना ते कवच मिळालं असतं, मग आता राष्ट्रवादी सोडून त्यांना ते कवच ते घालून टाकणार आहेत का?
त्या त्या प्रकारचा तो व्यावहारिक म्हणजे म्हणजे ते चुकीचा निर्णय ते घेतील का, हाही प्रश्न आहे. मग शरद पवार जे आता जे सगळं जे काही आतमधून जे काही सगळे सूर एकमेकामध्ये मिसळलेले आहेत, मग त्यामुळे कसं आहे की तुम्ही तुम्हाला आधी तुमची कातडी वाचवा, घर वाचवा, संपत्ती वाचवा, पाहिजे ते राजकीय वैमनस्य बाहेर दाखवा, जनतेला दाखवा, भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांना दाखवा, त्यांचा विश्वास मिळवा, हे सगळं जे काही करायचं ते करा. आता मग हे यांचं जे भांडण आहे अजित पवार आणि छगन भुजबळ यांचं मिटवता आलेलं नाही शरद पवारांना. किंबहुना आता छगन भुजबळ हे यांनी आवर्जून तिथं जी उपस्थिती लावली होती की त्यांनी अजितदादा पवार आता माझ्यावर अन्याय करू शकतात, तेव्हा काका तुम्ही तुमच्या पुतण्याला नीट समजून सांगा असं म्हणण्यासाठी तर छगन भुजबळ तिथं गेले नव्हते ना. हे सगळे अनेक अर्थ आहेत त्याच्यात. आणि आता मग ज्या वेळेला छगन भुजबळ हे अतिशय ड्रामेबाज नेते आहेत, आवेशाने बोलतात, स्ट्रॉंग मॅन आहेत, आणि मग कुठल्याही परिस्थितीला कसं सामोरं जायचं त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं ते बोलतात. आता ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांच्या पुस्तकाच्या मध्ये जो उल्लेख आहे की मी बहुजन असल्यामुळे माझ्यावर ईडीची धाड पडलेली आहे, अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल हे यांच्यावर देखील ते केलेलं आहे, अगर असं ते म्हटले होते, नंतर ते काय त्याच्यावर ते मी असं काही बोललोच नाही, आता मी सरदेसाई यांना तर नोटीस पाठवणार वगैरे वगैरे, ते असे उलट सुलट वक्तव्य करत राहतात. आणि शेवटी आपला बचाव कशा पद्धतीने करता येईल त्यासाठी वेगवेगळे ते राजकीय नाटकं असतात. त्याचप्रमाणे ते हिवाळी अधिवेशनातून इकडे नाशिकला आलेले आहेत आणि आता ते समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना सांगत आहेत की आपण आता वेगळा विचार करायचा आहे, काय करायचं आहे ते ठरवायचं, यासाठी ते करत आहेत. हे कार्यकर्ते आता अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारत सुटलेले आहेत. म्हणजे किती टोकाला यांचा मतभेद गेलेला आहे. आणि या अजित छगन भुजबळ यांचं कशाही अर्थाने आता आमदारकीच्या पलीकडे कुठलं राजकीय पुनर्वसन होईल याची अजिबात शक्यता नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.